तर नमस्कार मित्रांनो, तर आता एवढ्यात खालून पांडूचा कॉल आला होता आणि त्यांनी प्रियंकाला घेऊन खाल्ल्या घरी बोलवलंय. तर कशाला काय बरेच कुठानेत. तर काल परवा मी एक व्हिडिओ बनवला होता की वडिलांचा विषय मी सोडून दिलेला आहे घरातनं, लय डोक्यात घेणार नाही, कारण की वडील तसे वागले. ज्या वेळेला मला गरज होती त्या टायमिंगला आईबापाने पहिली साथ द्यायला लागते, नंतर बाकीचे, नंतर नाती दुसरी ती. पण भाव आला, पण त्याचबरोबर
थांब
प्रियंकाचं आणि वडिलांचं त्या अगोदर काय झालं होतं हे कोणालाच अजून माहीत नाही. तर ते नक्की काय झालंय हे समोरासमोर मिटवायचंय.
बाबू, कपडे घाल. दुर्गा,
उगाच तिच्या मनात गैरसमज नको, माझ्या नको. आई पण म्हणली तू तुझ्या बायकोला घे, इथं ये, इथं मला पण तुझा बाप चेन पडून द्याय नाही.
काहीच झालं नाही, स्वतः सगळं भांडण. धर आहे दुर्गा,
सारखं चार वेळास ती व्हिडिओ दाखवतोय, ती मला असा बोलला, ही मला असं बोलला, ही व्हिडिओमध्ये तसं बोलला, माझी काय ठेवली का नाही, मी बाप आहे, त्याने एवढं बोलावं का, माझ्या मनाला लागलं.
दुर्गा धर कपडे.
मग आमच्या मनाला लागलं नाही का? आम्ही ज्या वेळेला चाललो होतो तर विचराय तर आलं का? बरं विचराय जाऊ द्या, माहीत नसेल तिथं गेल्यावर तरी बघताय ना, समजा व्हिडिओ बघताय हा, आणि एवढं कळत नाही. मग कसं असतंय, जसं तसं बोललं म्हणून काय बिघडतंय?
बाबा, चांगले कपडे घाल, सारखं वाईटामध्ये करू नको.
तुम्ही आई बापासून तुम्हाला एवढी माया नाही आणि आम्ही बोललो म्हणून जमलं. बरं काय विषय झालाय? मला म्हणते ते त्या पांड्यापाशी त्याचं काय खरं आहे, ते उलट्या काळजाचं आहे, आज उद्या घेतलं तर उद्या म्हणून काय तो माझ्यासाठी केलं. अजून बघा कसं कान भरवते त्याचं, बघितलं त्यामध्ये एवढं ऐकलं मी. म्हणतात गावाकडलं घर लय त्याला माया असते, दोघात केलं असतं, दोघांच्या नावावर, एकट्या नावावर करून घेतलंय. अरे ते आजोबांनी केलं माझ्या, आजोबांनी केलं माझ्या नावावर डायरेक्ट, समद घरदार समद माझ्या नावावर करून टाकलं, पानपट्टी माझ्या नाव येते. मी लय स्वार्थी माणूस नाही त्यांना, आ उद्या म्हणलं तरी त्या नावावर करतो, हाय असं रिटर्न करतो. चल राहू दे समजच, ते भांडणं मिटवायचे राहू द्या, सारं मिटवायचं राहू द्या, चला माझ्या बरोबर. नाही उद्याच्याला हाय अशी पलटी, मग मला गुंठाही नको तिथला, एक गुंठा नको, एक कणभर सुद्धा नको.
धर बाबा.
ते बांधलेलं अख्खं घरदार काय आहे ना, ते दुकान वगैरे समज समज तुमच्या नावा करतो.
कशाला मोबाईल तुला?
एवढा मी लालचीन हे नाही.
बाबू, कपडे घाल.
थांब.
म्हणजे त्याच्या लक्षात आणून देतात, म्हणजे पेटवत्यात. अरे पण पेटणाऱ्या माणसाच्याच लक्षात आणून द्यायचं असतं. आपण रागाला कोणाला घालवतो? जो चिडीला जातो त्यालाच घालवतो ना रागाला. कशांत बसणाऱ्या माणसाला रागाला घालव, काहीतरी चुकच काहीतरी अशा गोष्टी नसत्या त्या.
या की दुर्गाला कपडे घालते.
पण तुम्ही जे करताय ते चुकीचं आहे,
या की
कळलं का? की उलटं कुठंतरी समज काढायची असते, समजून सांगायचं असतंय. आणि हो का, ते त्या मनात विष कालवत्यात.
थांबा
अरे वा आई बाप, एक नंबर. सागर आलाय, बघितलं, नेहायला आलाय इकडं.
जा.
गाडी घेऊन आला का?
हा, गाडी आणली.
मोठी गाडी का?
अगं दुर्गा थांब की.
हो, गाडी लावली बाहेर तिकडं. नेहायला आलाय तर समधीच चाललोय आता. तिथे गेल्यानंतर ते मिठवा मिठवी होणार आहे. मी काय जास्त बोलणार नाही. उगा आपल्याला एखादा तिरा शब्द गेला म्हणजे आपल्याला थोडं काय मी बोललं की समजायला खटकतं. लगे म्हणताय बोलला बोलला माघार बोलला, बोलायची पण ह्यांनी मला पंचायत केली. अरे वा,
थांब इथं बस.
अरे तुला तू काय खरंच म्हणली होते का तसं आपल्याला?
अहो ह्यात काय भांडण्याचा विषयच नाही. माहित नाही आपाला कशाचा राग आला. उगं त्या पोरीचं निमित्त घेतलंय. रोज बोलल्याने बोलले होते. आता हेच शब्द माहीत नसला कसा विचारायचा? कोणी पण सासरा तुमच्याच घरातला असू द्या, आता स्वतःच लेकरं असू द्या, आणि माहीत नसल्यावर असं कुठं चालवलंय ते नुसतं म्हणलं गुपचूप नाही.
ती घेऊन चाललो होतं दुर्गाला, तू म्हणले काय गुपचूपच कुठं चालवली माझी पोर?
ते पण मी लेकरांना विचारलं असतं, दिसलं दारात कचरा टाकायला जाताना म्हणून विचारलं, ते बार रस्त्याला होतं तिकडं.
काय म्हणले तू मग?
म्हणलं अहो आप्पा कुठं चालवलंय दुर्गाला, न सांगता एवढं न सांगता म्हणलं, फक्त एवढा शब्द.
गुपचूप म्हणला. हा.
घरी आलं खायला आणलं, काय बोललं नाही, चहा करू का नको.
हा.
मग ह्यात काय आता राग यायचा? माझ्या तर मनात काहीच नाही. आपलं रोजच्या हेच पूजाने विचारलं असतं तर, तर काय काहीतरी म्हणलं असतं का? पुढचं बोललं स्वतःच्याच मनाने बोललं. पण मी तुम्हाला नाही सांगितलं, आत्याने तुम्हाला सांगितलं.
बरं ते असू दे, पण कुठं का नाही ना ते तर तो
एक शब्द पण नाही. ह्यात काय भांडणाचं आलं? कसं विचारायचं हे शब्द दुसऱ्यात मग सांगा
नाही, पण कुठं चालवलं न सांगता, न सांगता हे तुझं चुकतंय ना.
काय आलं ह्यात भांडणाचं?
न सांगता म्हणजे काय कुठं नेणार मुंबई पुन्हा?
अहो माझा माझा विचार वेगळे. तुम्ही इथं नव्हता, तीन चार वाजले होत्या, रा गाड्या रस्त्याला होत्यात ना. तुम्हाला माहिती मी पोरीला सारखी लक्ष असतंय माझं काम करत. मग ह्यात काय आलं भांडणाचं? कोण आहे दुसरं लक्ष ठेवायला?
बरं तिथं गेलो समजा दे, समजा देखता बोल.
काळजी लागते ना पोरगी कुठे कुठं नाही.
हा बरं बरं असू दे, तिथं गेल्यानंतर समजान पुढं सांग.
काय चुकलं माझं ह्यातनं? हीच विचारणार ना, पोरगी नाही दिसलं. मी तर लेकराला विचारलं असतं. एवढं चुकलं की आप्पाला डायरेक्ट विचारलं. आप्पा दिसलं म्हणून मी आप्पाला विचारलं. आप्पा नसतं विचारलं, मी राधाला ओमला विचारलंच असतं ना.
भांडणं वाढायला उशीर लागत नाही, ती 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 एक पटन आपण दुप्पट आहे, असं काम आहे. झालं हा
माझं काय नाही ह्यात, रोजचं बोलते तसंच बोलली मी. ह्याच्या आधी पण विचारलं होतं.
झालं भांडणं. बड्डेला गेल्यावर तुला काय म्हणलं तिथं?
काय नको ते बघा तुमचं तुम्ही, आत्या सांगतं. मी तर मग काहीच म्हणले नाही.
तू रडत होती की काय म्हणलं, काय म्हणलं तुला सांग
कशाला काय माझं परत आणतं हे करा. आधीच काय नसतं नाही, काय नसलं की कशाचा राग माझ्यावर काढायचा.
बरं. असो बघू आता तिथं बोलवलंय पांड्या मला, माया पण डोक्याला झंझट नको बावड्या, ते सारखं सारखं हे. आई पण म्हणली तू ये तुझ्या बायकोला घेऊन, काय ते समोरासमोर बघू.
बोललं तरी मलाच नावं ठेवायचे, नाही बोललं तरी मलाच.
तो तिकडे व्हिडिओ बनवायचा, ह्याने इकडं बनवायचा, त्याने तिकडं बनवायचा. हां असं बोलणं तसं बोलणं. मला भावाचा कॉल आला तिकडं, मेजरचा आला, तो म्हणला जाऊ दे घरातला लय विषय घेऊ नको. चुलत भावाचा कॉल आला, ते म्हणला एवढं पण लय
त्यांच्याच मनाने त्यांच्याच मनात काय पण काळं पाप आणतात मग माझ्यावर ढकलतात. आला असं पहिला कशाचा राग मग माझ्यावर घालवायचा.
जाऊ दे, ज्या त्या जी ते मार्गाने सुखी ना, लय डोक्यात लय विचार करायचा नाही एकदा ते.
माझी लेकराच्या काळजीपोटी विचारलं, रोज बोलते तशी.
बरं जाऊ दे, तेवढा ते जाऊन गैरसमज काढू आपण.
ह्यात काय आलं होय?
उर उरक पडतेस ना जा.
पुढचं बोलतं स्वतःच्याच मनाने बोलतं. ते पण आत्याने सांगितलं, मला पण माहित नव्हतं. तुमच्या देखता सांगितलं आत्याने पण.
मला काहीच माहीत नव्हतं, नंतर वगैरे ह्या गोष्टी माहीत झाल्या. तर चला आता मी चाललोय खाल्ल्या घरी. आणि काय होतंय माहिती आहे का, आईबापाने हे कुठंतरी मिटवा मिटवी केली पाहिजे. हे आईबापच तुम्हाला सांगतो, आई चांगली आहे, वडिलांना काही सुद्धा कळत नाही, नुसतं पेटवा पेटवीच काम करता. अशाने काय होतं माहिती आहे का, लक्षात ठेवा, प्रेम कमी होतं, माया कमी होती, मनातून उतरतं, शब्द लागत्यात काळजाला, ध्यानात राहतं. तुम्ही बोलून निघता पण लय भारी तिथं म्हणलाय किती उलट्या काळजाचं आहे. एक दिवस तुझ्यावर घाव करून तुझ्या घराचं कोळसं करून त्याचा कुठं चांगलं करतो स्वाम्या, पांड्याला म्हणतात त्या स्वाम्याचं कुठं चांगलं करतो, तुझ्या घराचं कोळसं करून. असं असतं. ही ही बोलण्याची भाषा लगा बाहेरचं जग चांगलं सांगतंय. राहावं एकत्र मिळून, काम करा, सांभाळून घ्या. आणि तुम्ही घरात असं सांगताय काय? आ बर बर बर, समज सब याद रखेंगे रे इधर.
धर धर मग.
हे पसारा बघा, हे हाय असं अजून काहीच लावलं नाही, हे हाय असंच आहे इकडं. चाललोय आता खाल्ल्या घरी. तर म्हणलं त्या अगोदर तुम्हाला सांगा, आणि मी प्रत्येक गोष्ट दाखवत राहतो, दाखवणार काय काय काय.
उरक लवकर.
धर धर.
तर चाललो मित्रांनो खाल्ल्या घरी.
मग कपडे घाला अंगात.
कोण चुकतंय कोण नाही चुकत, काय होईल काय नाही हे उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा, मी दाखवणार.
शेवटी माझ्यावर टिपूर येणार हो काय नसलं तरी.
तिथं सुद्धा गेलो तरी कॅमेरा काढणार, कॅमेरा चालू ठेवणार. उद्या म्हणा नको प्रियंका चुकते वल्लाची चुकते, काय असेल ते समोर समोर. वल्लांना इकडं बसवणार, हिला इकडं बसवणार, आय मी पांडू, आणि काय झालं तर. आणि असं नाही की भांडणं मिटल्यानंतर पुन्हा गुढी येईन, हा विषय नाही, माझं मी इकडं निघून येणार. फक्त ह्यांच्या गैरसमजासाठी मी चाललोय. आंघोळ केली, आता अजून केस हे, तेल हे लावायचं आहे. म्हणलं पहिला ब्लॉग बनवून घ्यावं. सागर आलाय लवकर न्यायला, पांड्या मला मी त्याला पाठवून दिलंय ये वहिनीला घेऊन, डोक्याला किरकिर नको आपल्या. मला पण शूटिंगमुळं मला काय सुध सुधरत नाही. वर नापाचं रोज असे म्हणलं जमतंय येतो म्हणलं मी. सौरभ कधी आला बाळा तो?
आताच.
आता झाला बाय. सौरभ आमचा इथले रूम सोडून त्यांचे स्वतःचा फ्लॅट आहे इथं वरती, वरच्या मजल्यावर. स्वातीताईंचा मुलगा आहे हा. मध्ये जे स्वातीताई वारलेल्या त्यांचा मुलगा आहे. तर ही फ्लॅट सोडून इथून गेले ती. तर मला सुद्धा त्यांचे पप्पा आजी आजोबा म्हणत होते, घरी गेलतो चहा पिऊन आलो, इथं ये आमच्या शेजारी राहायला, पण तिकडं लय तिसऱ्या मजल्यावरती म्हणून नको म्हणलं. बघितलं म्हणजे स्वतःच घर असून सुद्धा ती इथनं चालली, मी का राहू इथं म्हणून अजून पण सामान हाय असंच आहे माझं. बघितलं इकडल्या घरात हे बघा, समजा टेबल कुठं, हे कुठं, दिवाणचं कुठं, ते टेबल आहे, हे पॅकिंग करून ठेवलेलं आहे, इथं फोटो हे बघितलं का समजा. चला लवकर. ए प्रियंका तू जेवली का? पडतेस ना दोन घास खान, चल बरं. कर बा.
कुठं चाललंय या?
हा
कुठं चाललंय?
आम्ही तिकडं भांडणं मिटवायला चाललोय.
आ
भांडणं मिटवायला. ते बायको मला चावले रात्री, तिला म्हणलं हात चोळ.
कुठे?
हो काय ओके, तर बायकोला म्हणलं हात चोळ, आणि तिने घेतला वाचका कच नाही सोड आहे सोड, मला आई घातलं सोड सोड, तर सोडलं नाही. दात पडला तिचा, पण माझा दा हात सोडला नाही. मग मी आई बापाकडे रडत गेलतो. आई ना आपा म्हणले ये इकडं बायकोला घेऊन बघू काय असेल ते. ते कृष्ण आहे ना आमचा बारका, ती मिटवणार आहे भांडणं.
हा
कृष्णा बारकोचा व्हिडिओ बघतोय कृष्णाचा.
हा.
हा ती म्हणला मी बघतो काय असेल ती, या तुम्ही समोर समोर मिटून टाकू तुमचं काय एकदा.
ए दुर्गा चल वन. तू कपडे घातलीस ना ना बाबा आणखी?
मला चावली, चुकीचं आहे ना हे, चावा नाही पाहिजेत ना हाताला. हा नाही चावले मला हाताला, बायको चावले माझ्या हाताला. खाल्या घरी चालू कृष्णा भांडणं मिटवणार आहे आता.
चल कपडे घाल इकडे ये.
या असं लेकरांना सांगायला लागतंय. का रे सागर, बरोबर उरकले खाल्लं सारं?
झाले सगळी तयारी झाली, जायची.
बरं ठीक आहे चला. तर थोडा नाश्ता करतो आणि लगेच निघतो. चला.